जी त्यांनी हाक दिलेली आहे ते मला तरी वाटतं आहे की हा राजकारणाचा स्टंट आहे. जर आरोपीला पकडला आहे, SITची नेमणूक केलेली आहे, वकिलांची नेमणूक केलेली आहे, फास्ट ट्रॅकवरती चालायचं ठरलं की तातडीने त्याचा निकाल लावायचा. जर हे सगळं झालेलं आहे, आरोपी अटकेत आहे, मग हे सगळं असताना <clears throat> हे करायचं कारण काय, हा एक मुद्दा होतो. त्या दिवसाचा उद्रेक आपण समजू शकत होतो की त्या दिवशीचा जो उद्रेक होता, पोलिसांनी वेळेत केस दाखल करून नाही घेतले, वेळ लावला, जे काय आहे ते आपण सगळं मान्य करतो. पण आता जी काय बंदची हाक दिलेला त्या आरोपी भेटत नसेल, त्याला पाठीशी कोण घालत असेल किंवा अन्य काय गोष्टी असतील तर ते आपण काही गोष्टी समजू शकतो. पण आम्हाला वाटतं आहे की हा राजकारणाचा स्टंट आहे.